Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
धनगावकरांचा नादच खुळा, उत्सवातील अनावश्यक खर्चाला दिला फाटा, शाळेला अमुल्य भेट. धनगाव येथील प्रल्हाद बबन साळुंके व शिवगर्जना मित्रमंडळ यांच्यातर्फे गणेश उत्सव निमित्त दातृत्वाचा नवा आदर्श घालून दिला आहे. मंडळाच्या इतर सर्व कार्यक्रमांना बगल देऊन धनगाव हायस्कूल धनगावच्या विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी या शाळेला त्रेचाळीस इंची अँड्रॉइड टीव्ही भेट दिली आहे. यावेळी मंडळाचे सदस्य शुभम साळुंके म्हणाले, या टीव्ही स्क्रीनचा उपयोग विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी होईल. तसे क्रीडा व इतर सामाजिक कार्यासाठी मंडळ सदैव मदतीसाठी तत्पर राहील. मुख्याध्यापक रमेश साळुंके, सहाय्यक शिक्षक अतुल पाटील, धनगाव हायस्कूलचे माजी विद्यार्थी सागर यादव यांनीही मनोगत व्यक्त केलं. स्वागत वंदना मोटकट्टे, आभार मीना पाटील यांनी केले. यावेळी मंडळाचे सदस्य प्रतीक पवार, शुभम पवार, प्रणव गायकवाड, ऋतुराज साळुंके, ओंकार गायकवाड, विश्वजित साळुंके, ऋषिकेश साळुंके, विवेक साळुंके, सचिन नावडे, वेदांत गायकवाड, अमोल पवार, सूरज पवार, श्रीकांत हिरुगडे, सागर यादव, शिरीष पवार, वरद हिरुगडे, निलेश हिरुगडे यांच्यासह सर्व मंडळाचे सदस्य, नागरिक, पालक, विद्यार्थी, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
आता कमी आलंय. तर एल्गर नावाचे एक संशोधक होऊन गेले, त्यांनी काय संशोधन लावलं की तुम्ही एका वेळेस बघता आणि एका वेळेस ऐकता हे तुम्हाला दीर्घकाळ लक्षात राहणार. म्हणजे आज जर सरांनी एखादा चॅप्टर शिकवला तर तो वर्षाच्या शेवटपर्यंत आपल्याला लक्षात नाही राहू शकत. तर एकाच वेळेस बघणं आणि एकाच वेळेस ऐकणं, जसं आपण पिक्चर कुठला विसरू शकत नाही, तसं जर आपण कुठलाही चॅप्टर जर एकाच वेळेस बघितला आणि एकाच वेळेस ऐकला तर तो तुमच्या कायम लक्षात राहणार. त्यामुळे टी व्हीचा उपयोग तुम्हाला त्या पद्धतीने चांगला होणार आहे. आणि सागर सरांच्या माध्यमातून आपण ग्रामपंचायतीला अप्रोच करणार आहे की एक सॉफ्टवेअर याचं एक येतं आहे होम रिवाईजचं, ते तुम्हाला दिलं तर आठवीपासून दहावीपर्यंत हे तिन्ही वर्षासाठी सॉफ्टवेअर असते सर. ते अत्यंत उपयोग आणि ॲनिमेशन फॉर्मॅटमध्ये असल्यामुळे ते तुम्हाला दीर्घकाळ लक्षात राहणार आहे. आणि मी धन्यवाद सरांचं मानतो, कारण एकवीस वर्ष झाले त्यांची तपश्चर्या चालू आहे. हे सर्वांनी गावकऱ्यांनी आणि मंडळांनी म्हणजे सर्व सर्वांनी मान्यच करणं गरजेचं आहे. अत्यंत कष्टातून तुम्हाला शिक्षण देण्याचं काम ते करत आहेत, त्यामुळं सगळ्यात अपेक्षा तुमच्याकडून जास्त आहे.
आणि महत्त्वाचं माझ्या एक निरीक्षणात आलं की मुलींचं सक्सेस रेशो धनगाव हायस्कूलचा चांगला आहे, कारण धनगाव हायस्कूलच्या ज्या मुली शिकून जातात त्या चांगल्या पोस्टवर किंवा उद्योग व्यवसायात असू देत किंवा वैयक्तिक आयुष्यात असू देत, ते यशस्वी झालेले इथं बघण्यात आले आहेत. त्यामुळं माझी विद्यार्थिनींना आणि विद्यार्थ्यांना पण अशी आमची माफक अपेक्षा आहे की आम्ही तुमच्यासाठी करायला लागलो, तुमच्याकडनं आमच्या भरपूर अपेक्षा आहेत. आपल्या म्हणजे धनगाव हायस्कूलच्या माध्यमातून तुम्ही आपल्या गावाचं, आपल्या तालुक्याचं नाव जिल्हाभर आणि राज्यभर करावं एवढीच अपेक्षा आहे. तुमच्या जर टक्केवारीत एक पाच पाच टक्क्याचा जर या टी व्हीमुळे फरक पडला तर आम्हाला गणपती बाप्पा पावल्यासारखं होणार आहे. त्यामुळं आणि सर्वांना सांगायची गोष्ट अशी आहे की आम्ही खर्च मोठा करत नाही, पण आम्ही काम मोठं करतोय. त्यामुळे आमच्या खूपच अपेक्षा आहेत तुमच्याकडून. धन्यवाद सर.